नमस्कार शेतकरी बांधवांनो, परतीचा पाऊस लाभाचा की तोट्याचा अशा टायटलखाली आपण हा आजचा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, आपण जिथे उभा आहोत तो आपला 1.5 एकराचा प्लॉट आहे आणि समोर आपला 3.5 एकराचा प्लॉट आहे आणि दुसरीकडे आपला 2 एकराचा प्लॉट आहे. असा एकूण एकंदरीत आपला 7 एकराचे पूर्ण हे 3 प्लॉट आहे. आता इथं बघू शकता तुम्ही की काल रात्री साधारणतः अर्धा तास पाऊस झाला, त्याच्यामध्ये हवेचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे जे पिकं आहेत एकंदरीत त्या पिकांसाठी तो परतीचा पाऊस लाभाचा आहे की तोट्याचा आहे आपण बघूया. इकडे बघू शकता तुम्ही की कशा पद्धतीने ओल झालेली आहे, म्हणजे साधारणतः चांगलाच हा पाऊस झालेला आहे, कारण एकदम कोरडी जमीन होती आणि कंटिन्यू एक महिना असं प्रचंड ऊन तापलं होतं. त्यामुळे पिकांना ज्या आता कपाशी आहे किंवा एकंदरीत तूर आहे किंवा अजून जे असे पिकं आहेत की ते अजून 2-3 महिने काढणीला बाकी आहेत, त्या पिकांसाठी हा चांगला लाभाचा पाऊस आहे. ज्या शेतकऱ्यांचं कपाशी असो किंवा तूर असो त्यांना पाण्याची आवश्यकता होती आणि ते कोरडीचे शेतं होते, त्यांना हा पाऊस अत्यंत चांगला झाला. आता त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की तुरीला आपल्याला माहिती आहे की दुसरे एकंदरीत महागडे खतं टाकल्यापेक्षा जर तुम्ही युरिया टाकाल तर त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ खूप सारी होईल आणि सद्य परिस्थितीमध्ये आपल्याला तूर पिकासाठी व्हेजिटेटिव्ह ग्रोथच करणे गरजेचे आहे. म्हणजे जर तुमचं कोरडवाहू क्षेत्र असेल तर तुम्ही एकरी 15 ते 20 किलो युरिया वापरा आणि टाकून द्या. असं टाकताना तुम्ही असा असा सुद्धा टाकू शकता किंवा डायरेक्ट असाही टाकला तरी चालते. म्हणजे जे तुरीचं पूर्ण तास आहे ते ते कवर करून घेईल अशा पद्धतीने. आणि इतर शेतकऱ्यांचे जे वेगवेगळे दुसरे पिकं आहेत, आता मका झालं किंवा इतर सोयाबीन झालं. आता मक्यासाठी काय आहे की अर्धा एक तास किंवा 2 तास तो मका पडूनही असला तरी त्याला काही कुठला तोटा नाही आहे. हां, जर त्याचा गंज केलेला असेल तर त्याला तो तोटा आहे. त्यानंतर सोयाबीनचं सुद्धा, सोयाबीन उभं असेल तर त्याला कुठल्याच प्रकारचा तोटा नाही. त्यानंतर सोयाबीन जर गंजी केलेली असेल, ती झाकलेली असेल तरी तोटा नाही, परंतु जर ते उघडी असेल तर तो नक्कीच तोट्याचा आहे, कारण त्या गंजीमध्ये जर पाणी गेलं तर तुम्हाला ते सगळं आता फोडून आता <clears throat> ऊन थोड्याफार प्रमाणात पडलेलं आहे तर ते उन्हात टाकावं लागेल. आता हे झाले इतर पिकं.
आपला जो प्लॉट आहे तुरीचा आहे, सोयाबीन तुरीचा, आपलं सोयाबीन निघून गेलेलं आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं असंच आहे की सोयाबीन निघून गेलेलं आहे, तूर पीक शिल्लक आहे, त्यांच्यासाठी हा लाभाचा पाऊसच म्हणता येईल, परतीचा पाऊस. कारण 1.5-2 तास पडलाही असता तरी तो लाभाचाच ठरला असता. काय होते की पाऊस पडल्यानंतर <clears throat> ज्याही आपल्या तूर पिकाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जर झाली नसेल तर अशा पद्धतीने ती ग्रोथ होईल आणि ब्रांचिंग त्याला भरपूर होईल. एकंदरीत त्या गोष्टी झाल्या म्हणजेच आपलं उत्पन्नही वाढेल. ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्या होतील त्या आपण बघणार आहोत. आता याच्यामध्ये जर हवेचं प्रमाण जास्त असतं तर आपल्या तूर पिकाला त्याचा फटका असता, परंतु कालचा जो पाऊस झाला आमच्याकडे तर त्याला त्याच्यामध्ये हवेचं एकंदरीत प्रमाण कमी होतं. बाकी दुसरे जर पिकं म्हटले फळबाग किंवा काय, तर याला हा तोट्याचाच पाऊस म्हणता येईल. हा <clears throat> म्हणजे 80% शेतकऱ्यांना तोट्याचाच आहे. फक्त 20% ज्यांची पिकं पाण्यावर होते, त्यांना पाणी देण्याची गरज होती, त्यांच्यासाठी हा लाभदायक आपल्याला म्हणता येईल. परंतु आपण त्याच्यामध्ये काउंट होत नाही, त्यामुळे आपण सुद्धा त्याला तोट्याचाच पाऊस म्हणू शकतो. परतीचा पाऊस जर म्हटलं तर बऱ्याच अंशी तो तोट्याचाच ठरतो. तो लाभदायक त्याच लोकांना ठरतो की ज्यांचं दुसरं पीक त्यांनी घेतलेलं आहे आणि त्याची लागवड एकंदरीत केलेली आहे. आता जमिनी ज्यांच्या तयार नाहीत त्यांना तो तोट्याचा आहे, कारण जमीन सुकू द्यावी लागेल. एकंदरीत 4-5 दिवस तरी त्याच्यात कुठलीच प्रकारची मशागत होत नाही. तर अशा पद्धतीने ज्या गोष्टी आहेत त्या झालेल्या आहेत. आता या प्लॉटमध्ये जेव्हा आपण उभा आहोत तिथं आपण साधारणतः 8-10 दिवसा अगोदर पाणी सोडलं होतं. त्याच्यामध्ये आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी चांगल्या पद्धतीने 15 ते 16, 17, 18 किलो युरिया एकरी सोडला होता आणि त्याचं बेनिफिट खूप सारं झालं. कारण या प्लॉटमध्ये तूर अशी होती की याच्यामध्ये आपलं चित्त लागत नव्हतं. परंतु तुम्ही बघा की आपण जिकडे कमी तुरीची हे आहेत, फुटवे आहेत किंवा काय, त्या ठिकाणी उभा आहे तरीही एक चांगल्या प्रकारे क्वालिटी आपल्याला इथे सध्या दिसते. त्यानंतर जिथे चांगलं पीक आहे तिथे सुद्धा चांगल्या पद्धतीने क्वालिटी आहे. आता काय झालं की त्याच्या मुळा तुम्ही बघू शकता की तुरीच्या मुळा इथपासून असतात, तर पाणी पडून गेलं, त्याच्यामुळे काय झालं की पूर्णपणे आता हा ओलावा, खालचा ओलावा आणि हा ओलावा एकंदरीत मिक्स झाला. आता याला सध्या परिस्थितीमध्ये कुठल्याच खताची गरज नाही आहे, पण ज्या प्लॉटमध्ये आपल्याला खताची गरज आहे त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत की एकरी साधारणतः 15 ते 20 किलो युरिया टाकणार आहोत आणि त्याचं चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला बघायला मिळते. कारण या प्लॉटमध्ये आपण याचा जो सेपरेट आपण व्हिडिओ बनवला होता की पाणी दिलं आणि त्या पाण्यामध्येच आपण ड्रिपच्या माध्यमातून खत सोडलं, तर त्याचा एवढा फार चांगला बेनिफिट आपल्याला झाला की आपल्याला असं वाटतच नव्हतं की इतक्या चांगल्या क्वालिटीनं तूर ही फोपावेल, म्हणजे चांगलं त्याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ घेतली आणि जी पिवळी पडलेली होती तूर ती एकंदरीत हिरवीगार हिरवीगच्च आपली झाली. अशा पद्धतीने तुमचंही जर तूर पीक असेल तर अत्यावश्यक आहे असा पाऊस झाल्यानंतर, म्हणजे कोरडवाहू ज्यांचा आहे, म्हणजे आता तुम्हाला सांगतो की मी शेजारच्या ज्या शेतामध्ये आता जात आहे ते कोरडवाहूचं शेत आहे, तिथं पाण्याची कुठलीच व्यवस्था नाही आहे. त्यांनी लागवड जेव्हा केली तर त्यांनी दाट लागवड केली, त्यांना माहिती होतं की असा जर एखादा पाऊस झाला तर आपला त्याच्यामध्ये फायदा होईल. आता इथं बघा, हे तूर पीक आहे, याची जे अंतर आहे 7.5 फूटच त्यांनी ठेवलं आहे आणि त्यांच्याकडे कुठल्याच पद्धतीने व्यवस्था नव्हती पाणी देण्याची, तर आता त्यांना चांगल्या पद्धतीने हा फायदा झालेला आहे. आता जर बघितलं तर यांची ब्रांचिंग किंवा काय झालेली नाही आहे, कारण यांची जी लागवड आहे ही एकरी यांनी 5 किलो बियाणं वापरलेलं आहे, त्यामुळे ते दाट अशी लागवड झालेली आहे आणि एकच सिंगल सिंगल तुम्ही बघू शकता की सिंगल सिंगल काडी आहे. ज्या काही गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगल्या की तूर पिकासाठी काय काय करणे आवश्यक आहे त्या सगळ्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. परंतु आज हे नुकताच पाऊस पडून गेला आणि आपण त्यासाठी आलो होतो शेतात की कशा पद्धतीने आपल्याला पाऊस झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता की याला चांगल्या पद्धतीने फायदा झाला. आता इथे तुम्ही बघू शकता की आता पूर्णपणे मुळाच्या खालपर्यंत ओलावा आहे. आता यांनी काय करायला पाहिजे की याच्यामध्ये चांगला एकरी एक साधारणतः 15 किलो युरिया टाकायला पाहिजे. त्यांना काय होईल की याची हे पुढची वरची ग्रोथ व्हेजिटेटिव्ह खूप सारी होईल आणि एकामेकाला ही आत्ताच टेकलेली आहे, याचं अंतर कमी आहे. परंतु याला जर पाहिलं तर तसं ब्रांचिंग नाही आहे. ह्या गोष्टी काय झाल्या तर ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने आपण शेंडे खुडणी केली किंवा इतर गोष्टी केल्या, तर त्याच्यामध्ये आपण पूर्ण सांगितलेलं आहे. परंतु आजच्या ज्या व्हिडिओमागचं मोटिव्ह आहे आपलं की एकंदरीत पाऊस पडून गेला परतीचा आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करणे आवश्यक आहे किंवा परतीच्या पावसाने पिकांना तोटा की फायदा. आता ह्या तूर पिकाला चांगला फायदा आहे, कारण आता याला 5% फुलं धारणा आहे. त्यानंतर यांनी जर त्याच्यामध्ये युरियाची एकंदरीत युरिया टाकला तर काय होईल की याली ब्रांचिंग आणि त्याचबरोबर हे जे कण आपण म्हणतो हे कण, तर हे खूप सारे लवकर बिलगतील आणि पूर्ण हे क्षेत्र भरून जाईल. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपला पाऊस पडून गेल्यानंतर, परतीचा पाऊस गेल्यानंतर खतं देणं सगळ्यात महत्त्वाचं असते. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. एकंदरीत तुमचं पीक कसं आहे ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. मुद्दामून आपण ह्या कोरडवाहू क्षेत्रामध्ये आलो आहोत की कशा पद्धतीने याला त्याचा बेनिफिट होणार आहे आणि <clears throat> एकंदरीत याला पुढेही पाणी नाही, त्यामुळे हे पाणी त्याला साधारणतः 15 ते 20 दिवस टिकून धरेल आणि शेंगा भरण्याच्या स्थितीमध्ये सुद्धा याला मदत करेल. आता ह्याची जी लागवड आहे आणि आपली लागवड आहे याच्यामध्ये 2 दिवसाचा फरक आहे, म्हणजे आपली आधी आहे तरीही याला फुलं लवकर का, तर हाच त्याच्यामागचा काय म्हणता येईल त्याला की हाच त्याच्यामागे कारण हे असं आहे की तिकडे आपण पाणी दिलं, त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करून घेतली, इकडे पाणी नाही आहे, त्यामुळे काय आहे की ह्या पिकामध्ये किंवा ह्या रोपट्यामध्ये जेवढा जीव आहे तो तेवढाच वापरतो किंवा जेवढी त्याची कॅपॅसिटी आहे की त्याला माहिती आहे की किती प्रमाणात आपण शेंगा भरू शकतो तेवढंच ते त्याचं वाढ करते. तर अशा पद्धतीने हा आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आहे. तर तुमचंही जर असं कोरडवाहू असेल तर तुम्ही खत पहिलं देऊन टाका, त्याचा तुम्हाला नक्कीच बेनिफिट होईल. एकरी 1 क्विंटल उत्पन्न वाढण्याची एकंदरीत क्षमता आहे ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर. आता आपणही आपल्या क्षेत्रामध्ये खत टाकणार आहोत, आता यांनी सुद्धा याच्या क्षेत्रामध्ये खत टाकायला पाहिजेत. अशा पद्धतीने मित्रांनो, पुन्हा एकदा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सगळे मागचे व्हिडिओ बघून घ्या की आपण कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि त्या गोष्टींमुळे आपला कशा पद्धतीने फायदा झालेला आहे. त्यांनी एकरी 5 किलो बियाणं वापरलेलं आहे, आपण एकरी फक्त 1 किलो बियाणं वापरलेलं आहे. त्यामुळे हा सगळा बेनिफिट आपल्याला बघायला मिळते की कशा पद्धतीने फुटवे आहेत, त्यांचे जे फुटवे आहेत आणि हे फुटवे आहेत त्याच्यात किती फरक आहे ते तुम्हाला स्पष्ट दिसते. लागवड इथं बघा, 2-2 दाणे 1-1 सव्वा सव्वा फुटावर आहे आणि त्यांची जी लागवड आहे की सलग लागवड आहे ट्रॅक्टरवरती. तर त्या एकंदरीत गोष्टी आहेत. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला पुन्हा अशा पद्धतीने हे क्षेत्र मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये 12 फूट आपण अंतर ठेवलेलं आहे, कदाचित 12 फूट ते भरतही नाही, 4-5 फूट मधात राहील, परंतु जेवढं आपण त्याला अंतर ठेवू तेवढंच हे तूर चांगली फोफावेल. अशा पद्धतीने आता ही तूर आहे बघा.